यशवंत हो जयवंत हो. सर्व भाविक भक्तांना माझा सादर प्रणाम. आजच्या भागामध्ये तुम्ही आम्ही श्रवण करणार आहोत पहार नव्हे पहारा भक्तांच्या रक्षणार्थ. बरीच मंडळी काम करत होती. श्री महाराज स्वतः सूचना देत होते. कातर खटावच्या आबांच्या हातात महाराजांनी पहार दिले व महाराज सांगत होते त्याप्रमाणे आबा पहार चालवत होते. पहार खसकन जमिनीत घुसत होती. तिकडे दौंड पुणे हायवेवर स्वामींच्या गाडीने चांगलाच वेग घेतला होता. इकडे महाराज आबाला वारंवार म्हणत हान इथे पहार, हान हान हान, त्याप्रमाणे आबाही पहार चालवत होते. आणि इकडे हायवेवर गडबड झाली. ड्रायव्हरच्या ताब्यात गाडी राहिली नाही आणि गाडी भरकटली व हा हा म्हणता गाडी रस्त्याच्या कडेला गेली. पूल होता, त्या पुलाच्या कठड्यावर गेली. आता गाडी नदीत कोसळणार एवढ्यात इकडे आबांनी पहारेचा ठोका जमिनीवर घालायला व श्रींचा पाय नेमका त्या पहारेच्या जागी जायला एकच गाठ पडली. खसकन पहारेचा प्रहार पायाच्या अंगठ्यात घुसला. तिकडे गाडी पुलाच्या कठड्यावर जाऊन एक चाक पुलाच्या बारवर व एक चाक जमिनीवर अशा अवस्थेत. इकडे बाबांनी स्वतःला एवढी मोठी जखम करून घेतली, मात्र तिकडे संपूर्ण स्वामी कुटुंबियांचे प्राण वाचवले. अर्थात ह्या दोन्ही गोष्टी घडल्या त्याची वेळ एकच होती हे नंतर समजले. बाबांच्या अंगठ्यातून रक्त वाहत होते. सर्व भक्तमंडळी स्तिमित झाली होती. कुणालाच काही सुचेना. रक्ताने माखलेला पाय बाबांनी मातीत खुपसला. काही काळाने रक्तप्रवाह थांबला. आबांची तर पुरती बोबडी वळली होती. आबांकडून पहार लागली या निमित्ताने बाबांनी आबांना तिथे थांबूच दिले नाही व पुढे नऊ वर्ष जवळ गेले नाही. आबा मात्र अपराध्याप्रमाणे नऊ वर्षे शिक्षा भोगत होते. ही नऊ वर्षे आबांच्या जीवनातील वादळी वर्षे जणू ठरली असती. नऊ वर्षात आबा नित्याने बाबांच्याकडे येतच असत. अंगा खांद्यावर खेळवणाऱ्या आईने आपल्या बाळाला अचानक लांब ठेवावे अशी अवस्था आबांची झालेली होती. मात्र प्रतिकूल परिस्थितीत खरे अध्यात्म घडते. हीच गोष्ट आबांच्या बाबतीत घडली. पश्चात्तापाच्या अश्रूंनी पुरते पोळून गेलेले आबा ध्यानी मनी स्वप्नी सुषुप्ती अवस्थेत बाबांचे स्मरण करीतच राहिले. संसाराच्या बाबतीतही काही आनंद नव्हताच. परमार्थ तर भविष्याच्या अंधारात नक्की काय करावे काही सुचेना अशी आबांची अवस्था झाली.
जो संसार दुखे दुखावला, त्रिविध तापे पोळला, तोची अधिकारी झाला परमार्थासी. या विविध तापाने पोळल्याने ज्ञात अज्ञात वाटा वहिवाटल्या, मात्र यम नियमाच्या मार्गाने ध्यानातून आसनाची बैठक साध्य झाली. उपाशी राहून प्राणायाम व प्रत्याहाराच्या डोंगरावर चढले अन मग मात्र ध्यानाचे मोकळे मैदान समोर गवसले. नऊ वर्षे ही तपश्चर्या झाल्यावर श्रींनी पुन्हा त्यांना जवळ केले. तो भाग पुढे येईलच. असो, महिनाभरात श्रींची जखम बरी झाली, मात्र औषधाविनाच. माती टाकून जखम बरा करणारा हा योगी अद्भुतच म्हटला पाहिजे ना? एके दिवशी सौ स्वामी बाबांच्याकडे येण्यापूर्वी सिद्धेश्वराच्या दर्शनाला गेल्यानंतर बाबांच्याकडे आल्या. मनात अजूनही द्वैत भाव आहे हे जाणून बाबा सौ स्वामींच्यावर रागवले व म्हणाले, आमच्याकडे कशाला आलाय? तिकडे सिद्धेश्वर केवढा मोठा देव आहे. सौ स्वामी काय समजायचे ते समजून गेल्या. शिवाय श्रींचे रागवणे केवळ त्या अगोदर सिद्धेश्वराला गेल्या म्हणून नव्हतेच, त्याला काही अन्य कारणे असू शकतातच. दुपारची वेळ. ओढ्याकडेच्या पिंपरणी खाली महाराजांनी अंग टाकले होते. ओढ्यात काही उच्चवर्णीय घरातील स्त्रिया धुणे धुत होत्या. अर्थात त्यांचे बोलणे चालले होते. महाराजांच्याबद्दल त्या बायकांची मूळ प्रकृती जशी होती त्या स्वभावास अनुसरून त्यांचे बोलणे चालले होते. अर्थात हे बोलणे कधी बोलायचे हेही त्यांचे ठरून गेले होते. ज्यावेळी ओढ्यातून बाहेरगावची भक्त मंडळी श्रींच्या दर्शनासाठी जात, त्याचवेळी नेमकी काही अशी वाक्य बोलायची की दर्शनाला येणाऱ्याच्या मनात द्वैतभाव निर्माण व्हावा, हाच त्या स्त्रियांच्या बोलण्याचा उद्देश होता. आज त्या स्त्रियांचे बोलणे चालले होते त्यावेळी सौ स्वामी ओढ्यातून वरती श्रींच्याकडे निघाल्या होत्या. ओढ्यांतील एक उच्चवर्णीय बाई आपला सखीला म्हणत होती, महाराजांचं हल्ल काही खरं नाही हं बाई, पैसेवाल्याला महाराज जवळ करतात, गरिबांना जवळ करत नाहीत. सौ स्वामींना असा संताप आला, मात्र तो सारा संताप त्यांनी गिळून टाकला. वास्तविक पाहता अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजांची गरज नसणाऱ्याला पैसा काय कामाचा? तो काय चावून खायचाय? पैशाचे पुडके घेऊन आलेल्या एका भक्तावर महाराज एकदा इतके जाम भडकले होते, त्यास महाराज म्हणाले, मला काय ढुंगण पुसायचं आहे का त्या नोटांनी? मला नोटा दाखवतोय? आम्ही पैशाने प्रसन्न नाही व्हायचो. तुम्हाला तुम्ही तिकडे अंधारात पळणार आणि माझ्याकडे पैसे देऊन पुण्यवान होणार, असं नसतं बाबांनो. त्यासाठी नीट वागले तरच काही खरं आहे, नाहीतर काहीच खरं नाही. खरंच आहे, देव पैशाने वश होत नाही. भावेन देवम, तो भावन भावानेच भुकेलेला आहे.
मात्र ओढ्यातील या बाष्कळ बडबड करणाऱ्या स्त्रियांना काय कळणार? त्या महाराजांविषयी बाष्कळ बडबड करीत राहिल्या. अर्थात हा प्रकार सूर्यावर थुंकून आपल्याच तोंडावर आपलीच थुंकी उडवून घेण्यासारखा होता. महाराजांवर या बोलण्याचा काय परिणाम होणार? कुणी नावे ठेवली म्हणून त्यांचे महत्त्व कमी होणार नव्हते व कुणी स्तुती गाऊन त्यांचे महत्त्व वाढणार नव्हते. अगदी सूर्यासारखे स्वच्छ, तेजोमय, परोपकारी असे त्यांचे जीवन असे. असो. सौ स्वामी ओढा चढून वर आल्या. महाराजांनी अंग टाकले होते. हातातील जळती सिगारेट गवतावर पडलेली व त्यामुळे श्रींच्या भोवतालचे गवत गोल आकारात जळत होते. मध्ये श्रींचा देह, भोवताली अग्नी. सौ स्वामींना हा प्रत्यक्ष ज्यावेळी प्रकार पाहायला मिळाला त्यावेळी ओढ्यातील स्त्रियांची कीव आली. अरे, ज्याला अग्नी जाळूच शकत नाही तिथे माकडांनो तुमच्या अभद्र बोलण्याने त्यांच्यावर काय परिणाम होणार? यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये तुम्ही आम्ही श्रवण करणार आहोत आपलं ते आपलं, परमार्थात बाकीचे सवतीचं. माणूस बाबांच्याकडे आला, कायम झाला की तो आपले आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्र यांना आणण्याचा प्रयत्न करायचा. आणि मग बाबा मूळच्या माणसाला शिव्या घालायचे. तुझा कपडा अगोदर तू स्वच्छ करून घे, मग पुढचे काय असेल ते. एका भक्ताला एक साबण असे गणित स्वच्छतेचे असे. अर्थात स्वच्छता परमार्थिक, साबण परमार्थिक. मग त्यात साबणात तुझ्याबरोबर आलेल्याला आंघोळ घालू का असे जर त्यांनी विचारले तर भक्ताकडे काय उत्तर असणार? सुशीला कोळी यांना या गोष्टीचा धडा मिळाला. आपल्या दोन्ही बहिणीवर त्यांची अत्यंत माया म्हणून दोघींना घेऊन आल्या, पण वेगवेगळ्या वेळेस. मोठ्या बहिणीच्या मुलाला नोकरी लागली म्हणून येताना त्या दोघींचे बोलणे चालले होते. सुशीला आपल्या बहिणीस सांगत होती, हे बघ, तुझ्या पोराला नोकरी लागली की पहिला पगार आणून दे बाबांना. पण बहिणीला काही पटत नव्हते. पण बहीण म्हणाली म्हणून ती श्रींच्याकडे आलेली. अर्थात या गोष्टी इकडे बाबांना बरोबर कळत होत्या. बोलत बोलत त्या दोघी आश्रमात आल्या. बाबांनी दुरूनच पाहिले. शिव्या द्यायला सुरुवात व दगड घेऊन मागे लागले. माझं नाव मोठं करतेस, पैसा मला कशाला पाहिजे असे म्हणत अक्षरशः पिटाळून लावले. मागील अनुभव जमेस धरून काही काळाने धाकट्या बहिणीसाठीच्या अपेक्षेने तिला कुरोलीस न आणता त्या स्वतः आल्या.
धाकट्या बहिणीच्या मुलीसाठी शिक्षक नवरा सांगून आलेला व शिक्षकच नवरा हवा होता, पण लग्न ठरता ठरता मोडले. बहिणीचा भ्रमनिरास झाला. सुशीलाने विचार केला, आपण श्रींना साकडे घालून पाहूया म्हणून कुरोलीस आल्या. मनातच विनंती केली आणि ज्या गावचा मुलगा होता त्याच्या घरी गेल्या आणि आश्चर्यकारकरित्या लग्न ठरलेही. तोच अनुभव नवऱ्याच्या बाबतीत. नवरा सवतीकडे राहत असे, पण काही दिवस सुशीलाकडे राहायला आल्यावर सुशीलाकडून श्री महाराजांचा फोटो मागून घेतला व आपल्या स्वतःच्या ट्रकमध्ये लावला. सुशीलाचे व नवऱ्याचे पटेना म्हणून पुन्हा सवतीकडे राहायला गेला. हा फोटो सुशीलानेच म्हणजे आपल्या सवतीने दिला असणार म्हणून सवतीने तो नवऱ्यास काढायला लावला. परिणाम असा झाला, एका वर्षात ट्रक लिलावात निघाला. सुशीला म्हणतात, त्याच्या स्मरणाने माझी सर्व दुःखे नाहीशी होतात. त्यांची कृपा क्षणोक्षणी मजवरती होत असते. मला आणखी काय हवंय? यशवंत हो, जयवंत हो. यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये तुम्ही आपण श्रवण करणार आहोत. गाडी घेऊन उद्या जावा. वडूजचे श्री अंबिके यांचा वाहतुकीचा व्यवसाय, माल वाहतूक, प्रवासी वाहतूक यासाठी त्यांनी काही गाड्या घेतल्या व जुन्या झाल्यावर विकल्याही. आज राजू अंबिके यांनी नवीन चारशे सात प्रकारातील गाडी घेतली होती. वेळ सकाळचीच होती. बाबा कुरोलीतील स्टँडवर शेडगे यांच्या अंगणात बसले होते. बाबांच्या बरोबर नेहमीची भक्तमंडळी होतीच. त्यात नंदू, संभाजी, दादा दिवडकर व वडूजवरून आलेल्या सौ स्वामीही होत्याच. राजू अंबिके यांचे वारंवार येणे होत असल्याने बाबा व्यक्तिशः त्यांना ओळखत होते. राजू आल्याबरोबर बाबांनी आज त्याला मोठ्या प्रेमाने जवळ बसविले. त्याला खडीसाखर दिली. या एवढे सोपस्कर झाल्यावर राजू अंबिके बाबांना म्हणतो, बाबा नवीन चारशे सात गाडी घेतली आहे. यावर बाबा म्हणाले, म्हणून तर आम्ही खडीसाखर दिली तुम्हाला, पण आज प्रवास करू नका, त्या गाडीने उद्या जावा कुठे जायचे असेल तिकडे. बाबा असे का म्हणतायत कुणाला अर्थबोध होईना. तसा तो राजूलाही झाला नाही, कारण चारशे सात गाडीला भाडे मिळाले होते. गाडीत माल भरला होता, तो पोहोचवणे सुद्धा गरजेचे होते. या साऱ्या भानगडीत बाबांचे वाक्य तो विसरून गेला व त्याच दिवशी प्रवासाला निघाला. अपघात होऊन राजू अंबिके यांचं निधन झालं. या बातमीने साऱ्या वडूजवर शोककळा पसरली होती. यशवंत हो, जयवंत हो.
यशवंत हो जयवंत हो. आजच्या भागामध्ये तुम्ही आम्ही श्रवण करणार आहोत दावा पेटगीचा. श्री महाराजांकडे येताना कधी कुणी मोकळा आला नाही, तसाच तो मोकळाही गेला नाही. येताना दारिद्र्य, दुःख, आजारपण इत्यादी गोष्टी घेऊन येणार. जाताना मात्र आनंद, आशीर्वाद, सुखच घेऊन गेला. इथे येणाऱ्यास बाबा आनंद देतच होते. त्यामुळे इथे गूळ आहे म्हटल्यावर जे भक्तरूपी मुंगळे चिकटले ते पुन्हा निघाले नाहीत. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साल सुरू होते. श्री महाराजांचे माळाला होमगार्ड पथकातील एक बाई आल्या व दर्शन घेऊन निघून गेल्या. मात्र लगेचच दुसऱ्या दिवशी माघारी आल्या. त्या हसतमुख होत्या. त्या त्यांचे नाव सुशीला. नवऱ्याने टाकले. मुलगा शाळेत जाईना. पोटगीसाठी कोर्टात अर्ज दाखल केला, पण नवरा काही समन्स बजावून घेईना. वैतागल्या होत्या व वैतागून श्री महाराजांच्याकडे आल्या. पहिल्यांदाच आल्या आणि त्याच दिवशी नवऱ्यास समन्स स्वीकारावे लागले. मुलाची वृत्ती पालटली हे अर्थात त्यांना घरी गेल्यावर समजले व आनंदाने दुसरेच दिवशी पुन्हा दर्शनास आल्या होत्या आणि मग त्या येतच राहिल्या. मुलगा जेमतेम बारावी नापास एवढे शिक्षण, पुढे मोटर दुरुस्ती शिकून वडूजमध्ये गॅरेज टाकले, लग्न झाले, मुलगा झाला. गणूला उचलला. मुलाचे बारसे थाटात झाले व बाळाला श्री महाराजांच्या दर्शनास कुरोलीस आणले. आजी, मुलाचे वडील व तो लहान बाळ असे सगळे दर्शनास आले. आजीने नातवास श्री महाराजांच्या समोर आणून ठेवले. एक दोन मिनिटे झाली आणि बाबा बोलले, अरे कुणाचा बाळ आहे, त्या गणूला उचला. पाळण्यातील नाव वेगळेच, पण श्रींनी गणू हे नाव ठेवले. त्यापासून घरचे त्या बाळाला गणू म्हणून हाक मारू लागले. यशवंत हो जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये. यशवंत हो जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण श्रवण करणार आहोत अन कॅसेट पलटी झाले. आत्तापर्यंत स्वामी कुटुंबियांची सेवा सरळ मार्गी चाललेली. मान, धन, यश, कीर्ती सारे सारे काही मिळाले. मात्र सेवा म्हणजे नक्की काय हे समजण्यासाठी बाबांना भक्तांच्या जीवनाचे कॅसेट पलटी करावे लागायचे. मग त्याला जीवनातला अर्थ कळायचा, श्रींच्या शब्दाचा अर्थ कळायचा. श्री गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणे हीच खरी गुरुसेवा.
एवढेच फक्त माणूस विसरून जातो, कारण आपल्यातील गुण अवगुणांचे श्रींनी परीक्षण करून आपल्यासाठी आचरणाचा उत्तम असा मार्ग सांगितलेला असतो. मात्र आपल्यातील अवगुणांसह श्रींनी आपल्याला स्वीकारावे, जवळ घ्यावे असे प्रत्येकाला वाटायचे. मात्र गुरुशाळेत हे कसे चालणार? कॅसेट पलटी या शब्दाचा अर्थ परीक्षेचा काळ. त्यासाठी प्रथमतः बाबा त्याला आपणापासून दूर ठेवत. इतक्या दिवस अंगाखांद्यावर खेळलेल्या, मान सन्मानास सटावलेल्या भक्ताला हे फारच अवघड होईल. कारण भक्तांच्या जीवनातून बाबा वजा केले तर वजाबाकी शून्य येणार. एवढ्यासाठी एकमेव मार्ग श्रींनी सांगितल्याप्रमाणे वागणे. त्या वागण्यात चूक झाली की शिक्षा ही ठरलेलीच असायची. अर्थात ती शिक्षा नियतीची असायची. बरे, महाराजांच्याकडे सगळेच मार्ग असायचे. भक्ताचा कर्मभोग त्याला केव्हा भोगायला लावायचा हे सर्वस्वी त्यांच्याच हाती. बाबा मग त्या भक्ताला म्हणत, कर्मभोग कुणाला चुकलाय? रामाला सुद्धा वनवासात जावे लागले, तिथे तुम्ही आम्ही कोण? जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुची शोधून पाहे. मनात वांछिरे पूर्वसंचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. हे त्या भक्ताला निमूटपणे ऐकावे लागायचे. काहींचे समाधान व्हायचे तर काही जण समजून न समजल्यासारखे करायचे. मग मात्र बाबा त्याला शिक्षण मिळावे म्हणून खो खो हसायचे. अशा वेळी तो पुरता ओशाळून जायचा. असेच काहीतरी घडल्याने सौ स्वामी यांच्यावर बाबा एक दिवस खूप रागावले व म्हणाले, तुमचं काही आम्हाला नको, तुम्ही काही आणत जाऊ नका, हे म्हशीला घाला, आमच्यापुढे ठेवू नका, उचला ते काय आणलंय ते. माणसांच्या गर्दीत आजवर सन्मान मिळत होता तो एका क्षणात संपला. नरकप्राय यातना म्हणजे काय ते सौ स्वामींनी त्यावेळी अनुभवले आणि अक्षरशः त्यांच्या जीवनात महादशा सुरू झाली. घरी भांडणे सुरू झाली. कुणाशी कुणाचे जमेना. नवरा बायको सून मुलगा परस्परांशी भांडायला लागले. मुलगा खूपच दारू प्यायला लागला. जीवनातील सारा आनंदच जणू नष्ट झाला. बाबांनी जवळ घेणे सोडून दिले. एका पाठोपाठ एक संकटाचे डोंगर येऊन कोसळायला लागले. आता कुठे जावे? आई जेवू घालेना, बाप भीक मागू देईना, मग मी सांगू कुणाला? अशी अवस्था सौ स्वामी यांची झाली. परिणामी सुखाचा शोध कुठे लागेल याचा शोध त्या घेऊ लागल्या.
माणूस संकटात सापडल्यावर सुखासाठी काय करेल याचा नियम नाही. सद्गुरूंचा सरळ साधा सोपा मार्ग सोडून एखाद्या अंगात येणाऱ्याकडेही जाईल. त्याला विचारेल, देवा माझ्या नवऱ्याची दारू सुटेना, कधी सुटेल? मग अंगात आलेला देवही उत्तर देतो, नवऱ्याचा लिव्हर फुटेल त्यावेळी त्याची दारू सुटेल. अर्थात सौ स्वामी यांनी सुखासाठी एक सुंदर मार्ग शोधून काढला. ज्या ठिकाणी प्रभू दत्तात्रय निद्रा घेतात त्या माहूरगडला जायचे त्यांनी निश्चित केले. त्यांची तीर्थयात्रा सुरू होती. प्रभू दत्तात्रयांना आर्त भावनेने मुलाची दारू सुटावी, संसारात मेळ बसावा म्हणून विनंती केली. तिथून त्या नांदेडला गुरुद्वारात गेल्या. मुलाची चिंता होतीच. त्यांच्या व्यसनाने साऱ्या घरातील शांती निघून गेली होती. गुरुद्वारात दर्शन घेऊन महाप्रसाद घेतला. मात्र मनात एक अनामिक भीती होतीच, म्हणून घरी फोन केला. जी बातमी समजायला नको होती तीच बातमी समजली. दारू पिणाऱ्या मुलाचे म्हणजे मल्लिकार्जुन याचे दुःखद निधन झाले होते. अश्रू भरल्या नेत्राने माऊलीने हंबरडा फोडला. सगळे अंत्यविधीचे सोपस्कर पूर्ण झाले आणि मग बाबांचे वाक्य आठवले, काशी केली वाराणसी केली, पण कर्माची कटकट नाही गेली. आता मात्र तूच माझा देव, तूच माझी काशी, बाबा बोलू मी कोणाशी, अशी अवस्था सौ स्वामी यांची झाली होती. मध्यंतरी बराच काळ लोटला. श्री व सौ स्वामी पती पत्नी एके दिवशी महाराजांच्या दर्शनासाठी पुन्हा माळावरती आले होते. येताना त्यांनी स्वतःची जीप आणली होती. त्या जीपवर पुढे श्री स्वामी समर्थ व पाठीमागे यशवंत हो जयवंत हो लिहिले होते. मनात अजूनही द्वैत भाव होताच. हा द्वैत भाव गेला पाहिजे यासाठी महाराजांनी स्वामी समर्थांसारखी एक लीला रचली. वेळ दुपारची. सौ स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन कुरोलीपासून तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या विठोबा मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले. दर्शन उरकल्यावर तेथील बस थांब्यावरती आले. दूरवर अजगरासारखा सारा माळ पसरलेला होता. व अचानक स्वतः महाराज सौ स्वामी यांना दूरवरून येताना दिसले. सद्गुरूंची स्वारी इकडे कशी काय बरे म्हणून त्या बारकाईने पाहायला लागल्या. मात्र आता बाबांच्या जागी बाबा दिसत नव्हते. साक्षात जगदंबेचा भास झाला. पुन्हा मूळ स्वरूपात त्याच ठिकाणी बाबा दिसू लागले. अक्कलकोट स्वामींनी आपल्या आयुष्यात एका भक्तास असेच स्त्रीरूपात दर्शन दिले होते.
हा वाचलेला प्रसंग सौ स्वामी यांना तत्क्षणीच आठवला अन स्वामी समर्थ व आपले श्री गुरु एकच आहेत ही त्यांची खात्री झाली. अलीकडे नव्या जोमाने व नव्या आवेशाने सौ स्वामी डोळसपणाने गुरुभक्ती करत होत्या. प्रदोषाचा उपास त्या अगदी निराहार राहून करत. अन्न नाही, पाणी नाही. दिवसभर मनामध्ये बाबांचे स्मरण चाललेले होते आणि त्याच वेळी समोर नागराज येऊन फणा काढून बसले. साक्षात बाबाच आले ही त्यांची खात्रीच झाली. मनोभावे त्या नागराजाला नमस्कार केला. नागराज जसा आला तसाच तो निघूनही गेला. दुःखाचे वारे निघून गेले होते. दुःखाचे वारे सर्वांनाच सुखावीत होते. सुखाचे वारे सर्वांनी अनुभवित असताना वास्तविक वादळी असणाऱ्या आयुष्यात समाधान देण्याचे काम श्री महाराजांनी केले होते. वीस वर्षापूर्वी श्री महाराज बोलले होते, तुझी अज्ञान काजळी दूर होईल. ते स्वप्न आज साकारायला सुरुवात झाली होती. आज मधून मधून घर बसल्या अष्टगंधांचा वास दरवळतो त्यावेळी श्री महाराज आलेत याची जाणीव त्यांना होत होती. अष्टगंधांचा वास हीच बाबांच्या मायेची पाखर आहे असे त्या समजतात. माझ्यावर त्यांचे लक्ष आहे ही भावनाच भक्तांना जगायला पुरेशी असते. यशवंत हो, जयवंत हो. भेटूया पुढील भागामध्ये.